तर आज होता सोमवार आणि झालेली होती दुपार. तर आमचं ठरलं देवाला जायचं. तर मग मी डोक्यावरून काय आंघोळ केलेली नव्हती म्हणून मी दुपारी साडेतीनच्या टायमिंगला शिवनी शिवने तर आंघोळच केलेली नव्हती आणि मी परत आंघोळ केली. त्याच्यानंतर आम्ही निघालो देवाच्या दर्शनासाठी चाकरवाडीला. तर नेक्स्ट सोमवारपासून आम्ही दोघंही सोमवार धरणार आहेत. हा धरला नव्हता पण असेच पाया पडण्यासाठी गेलो होतो. उद्या अमावस्या आहे पण आजच गेलो होतो कारण अमावस्यामध्ये शिवला पण घेऊन जायचं आहे आणि खूप गर्दी असते. सो वाटामध्ये एवढे छान व्ह्यू भेटला आम्हाला, एवढ्या सगळ्या मेंढ्या भेटल्या, खूप भारी वाटलं. त्याच्यानंतर आम्ही घेतलं देवासाठी पानफूल आणि इकडं ह्या आजीकडून लावायचा होता गंध, पण शिव काय गंध लावत नव्हता, पळत होता नुसता. त्याच्यानंतर मग मी व्हिडिओ काढत होते तर शिव काय गंध लावेना गेला. मग मला लावायला खूप आवडतं तर मग मी लाव लावण्यासाठी गेले. म्हटलं मी लावल्यानंतर हा हंड्रेड पर्सेंट लावणार. तर मी बसले गंध लावायला, तर तो माझ्याकडे बघत होता, पळत होता, बघत होता, पळत होता, आजूबाजूच्या लोकांचे पण गंध बघत होता. त्याच्यानंतर म्हटलं मी लावल्यानंतर तर येईल आणि लावेल तो, पण त्यांनी काही लावला नाही गंध, येऊन थांबला. आणि परत मी जेव्हा त्याला म्हटलं चल म्हणून लावायला तर तो पळून गेला. चिंगरिंग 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 दिसत असेल तुम्हाला. मी म्हणत होते लाव लाव, पण नाही त्यांनी लावला नाही. तर त्या मावशी पण म्हणत होत्या लाव, पण तो काही लावत नव्हता. त्याच्यानंतर आम्ही गेलो मंदिराकडं आणि तिथं तो कंटिन्यू सगळ्यांच्या डोक्याकडं माझ्या डोक्याकडं बघत होता की गंध लावायला सु लावलेत म्हणून प्रत्येकाने, आता बऱ्याच जणांनी लावलेले होते ना, तर प्रत्येकाकडे बघत होता. मग जसंच मंदिरामध्ये पोहोचलं तसंच त्याला वाटायला लागलं की आपण पण गंध लावायला पाहिजे होता म्हणून. मग त्याला नंतर पश्चाताप व्हायला लागला. तर आमचं खूप आम्ही छान टायमिंगला गेलो. इव्हिनिंगची आरती सुरू होती तिथे, तर त्याच टायमिंगला गेलो होतो. तर बघू शकता खूप मोठं मंदिर आहे. आज काही गर्दी नव नव्हती पण अमावस्याला वगैरे खूप जास्त गर्दी असते. पूर्ण भरून बाहेर पार लांब लांब लांबपर्यंत गाड्या उभा करायला जागा नसते आणि काहीच नसते. तर बघू शकता इथं आरती वगैरे झाली. त्याच्यानंतर आपले फॉलोअर्स जवळपास जिथं जेवढ जेवढे लोक होते थोडेच होते, पण जेवढे पण होते ना तर ते सगळे आपले फॉलोअर्सच होते. एक दोन असतील मोजके जे की ओळखत नव्हते, बाकी ऑलमोस्ट सगळेच ओळखत होते. तर सगळ्यांनी फोटो वगैरे काढले मस्तपैकी, इकडं बघू शकता. त्याच्यानंतर आम्ही गेलो पलीकडं, आणखीन एक मंदिर झालेलं न्यू, तर तिकडं दर्शनासाठी इकडं आणखीन आपले फॉलोअर्स होते. त्याच्यानंतर त्या मंदिरामध्ये इकडं आमचं दर्शन सुरू होतं. बघा शिवांश कसा पाया पडत होता गुणाच्या लेकरासारखं, त्याला खूप आवडतं. सकाळीच ते महादेवाच्या मंदिरामध्ये गेले होते दोघं जण. तर आता ते प्रत्येक सोमवारी महादेवाच्या मंदिरात, शनिवारी हनुमानाच्या मंदिरामध्ये जातात कंटिन्यू दोघं बापलेकं. तर त्याच्यानंतर आम्ही थोडा वेळ बाहेर बसलो, पण जास्त वेळ बसायला नाही जमलं कारण आम्हाला घरी येऊन परत बांधकामाला पाणी वगैरे मारायचं होतं. सो स्लॅब टाकलाय कालच म्हणून मग आलो. त्याच्यानंतर त्याला म्हटलं इथं फोटो काढू म्हणून, तो काय जाईना त्या हत्तीकडं, तो भीत होता. मग मी इथं चव्हाण साहेबाचेच फोटो काढले. त्याच्यानंतर आम्ही निघालो. आम्हाला दोघालाही गोड आवडत नाही आणि शिवलाही नाही आवडत, पण आपल्या फॉलोअर्स होत्या त्या आवाज दिला त्यांनी शिव पेढा नाही घ्यायचा म्हणून, तर मग पेढा घेतला आणि चहा घेऊन आलो घरी. टाटा बाबा.